उठ सूट एक ठेका चौपाटी घ्या नका, दोन हना पण सरपंच म्हणा. उठ सूट एक ठेका चौपाटी घ्या नका, दोन हना पण सरपंच म्हणा. कुणाच कुणी भावकी जलतल हकलायची गावकी गावकी जलतल हकलायची गावकी गावकी.
कारला विचारत आहे.
काय करू, घरची परिस्थिती बेकार झाली, बायको आजारी, पोराची फी भरायची, पैसे इकडून तिकडून घ्यायचं म्हणलं तर ते याजाने परवडा ना, मग गाई काय चालवली बघ.
हा हा बर. बघ आता लगा गायची लक्ष्मी आहे लगा घरची ती, आतापर्यंत तिच्यावरच परपंच केलाय तुम्ही. हा
याला आपण म्हणणं बरोबर आहे, पण या पैशाला काय करणार, पैसे कुठनं आणायचं? तुझ्यासारख्याला मागावं तर ते व्याज लावतोय ती भरमसाठ.
हा ते बी खरंय.
एक तर घरात परिस्थिती बेकार झाली, घरी जावं आणि बाहेर यावं असं म्हणजे दार लावलं आणि उघडलं सारखंच झालंय बघ.
अरे
दिवाबत्ती पुरतं जातोय संध्याकाळचं.
हा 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 आणि ती तुम्हाला सांगितलं होतं पाठीमाग गिरायक बघायला, तर ते गिरायकाचं काय झालंय का माहिती?
काय झालं
ती म्हणते माझ्याकडे दहाच हजार रुपये रोख आहेत, बाकीचे पैसे मी हळूहळू देईन.
आप्पा, मला चार पैसे कमी द्या त्याने, पण रोख दे बाबा.
आणि मी तसंच म्हणलं की त्याला, म्हणलं अरे त्याचे काय झाले, इतकी तारांबळ झाली ना की त्याला रोखीशिवाय पर्यायच नाही काय.
काय करावं, काय डोकं चाला नाही हो. गायला म्या त्या पोरासारखी सांभाळती गायत्रीला, तिचं नाव गायत्री ठेवलंय, पण आता तिला जी काय न्यायची बारी झाली मला.
नाही सांभाळायचे आहे ना आहे ना.
जातो आता तिलाच घेतो बाजारावर नेऊन विकतो.
बघ काय होतंय, नाहीतर काय करतो, जर माझ्याकडे कुठं साठ झाली ना तर करीन मदत तुला, पण माझी बी परिस्थिती तू बघतोय कशी आहे ती.
बघ र बघ बघ, झालं तर लय बरं होईल. जातो काय घेऊन मग मार्केटलाच.
बर बर बर.
पाहुणं गाई सोडा की. हो हो.
घ्यायची का तुम्हाला? बघा की
अवघात
अहो गायलंय हो गरीब आहे, लेकरासारखी सांभाळली.
बस काय किंमत सांगितली? किंमत काय सांगितली?
बघा गाय कशी आहे, तुम्हाला हिची किंमत मी एक लाख रुपये सांगतोय बघा, एक लाख रुपये.
हा, पन्नास हजार रुपयाला द्या.
पाहुणं लय हो लय लय आई ह्याच्या पोरासारखी सांभाळली, पोरासारखी सांभाळली, एकाच खाया घालून सांभाळली.
हा, मग केवढ्याला शेवट केवढ्याला द्यायची?
पाच हजार कमी करा एक लाखात.
मग पंचावन्न हजाराला द्या.
अहो बघा आमच्याकडे परिस्थिती ना, अहो शेतकऱ्याची लय व्यथा बेकार आहे.
अहो आता बघा, आता गाई गायच्या मापातच बोललोय. हा, गायच्या मापातच बोललोय.
अहो नको नको झाले चित्रा सांभाळून.
हा, मापातच बोलतोय राव पाहुणं. हा, मग शेवट केवढ्याला द्यायची?
बघा नव्वद हजाराला घेऊन जा.
मग साठ हजाराला धरा.
अहो नका राव असं पाडू आम्हाला.
अहो ही पोराला दूध खायला न्यायची या.
अहो माझी बी लय परिस्थिती गरीब आहे, गरिबीच्या ह्याच्यात आलोय राव.
हा, ना, नातीला दूध खायला.
बघा साहेब, बघा त्या वाढवून अजून.
अहो साठ हजार रुपयाला देताय का? बघा तुमच्या मनात.
अहो लय परिस्थिती माझी नाजूक आहे.
नाजूक असून काय करणार मी? साठ हजार मला पाहिजे.
गाय बघा कशी आहे, गाय एक नंबर आहे.
हा, बघितली की आज बा बाजार पडल्यात काय यांचं.
अहो घरची माझी परिस्थिती जरा नाजूक झाली.
हो तुझे साठला माहिती मी. काय राव बोलता ये की राव, कसं काय म्हणा? ती नव्वद हजार म्हणते, पाच कमी करा म्हणते. हा, अहो द्या ना, तोंडाला दूध खायला न्यायची.
बघा बरं द्या पासष्ट हजार द्या आणि घेऊन जावा.
मी त्याच्यावर एक रुपया वाढून देणार नाही.
नका देऊ आता, काय माझी परिस्थिती तशी झाली या, त्यामुळे मला ती आता दिलीच पाहिजे कशी बी करून.
साठलाच द्या फक्त घेणार. अहो शेठ कशी घ्यायची हो? हा, साठलाच द्या. अहो देऊ का पैसे?
द्या.
बँकेतनं काढून आणतो मग तुम्हाला देतो.
बर बर,
हा, थांबा इथं तवर.
पैसे दिल्याशिवाय मी काय सोडू देणार ना, हात लावू देणार नाही.
नाही नाही, मी लगेच आलो पैसे घेऊन बँकेत.
चालतंय, इसार द्या की तवर.
हा, इसार देऊ?
हा या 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 लवकर या, या लवकर, मला बी जायचंय.
हा, हे घ्या इसार. हा, येऊ का बँकेतनं? हा हा चाल.
कधी यायची या पूजा वहिनी? अरे पण भाऊ त्यांना काय बोलणार, ते काय
आता लय कटाळलोय, महिंदाला कटाळा आलाय. पोरीनं भाकरी कांदा भाकरी दिल्या तेवढी खातो, बसतो इथं आता. I I I I लय कटाळा आला गाड्या सकाळपासून अन्न उपाशी. आई काय दिलंय पोरीनं.
येते ती म्हणले आणि कुठं अडकल्यात काय माहिती, किती वेळ झाला आता. हो दादा,
अगं ये पोरी, ये ये, बरं झालं आलीस.
अहो इकडं कुठं?
अगं आता तुला काय माझी परिस्थिती सांगू.
का हो,
अरे घरच्या आजारी पडल्यात सगळी, पोराचं शिक्षण, त्याला फी भरायची, काय करती, येळेला आली उपयोगी आपल्या.
काय करणार परिस्थिती आल्यावर.
मग काय परिस्थिती आता तुला काय सांगायचं, लय वाईट वाईट.
जाऊ दे, नका टेन्शन घेऊ, खावा आता.
टेन्शन का, जेव तू बी थोडस. आली तर कॉलेजला गेलती का?
अहो मी कॉलेजला गेले नव्हते, पूजा बहिणीचं काम होतं काही तर म्हणून गावात आलते, आणि ते अजून येतातच.
हो बर बर बर. खा बाय, खा ग खा. आयुष्यात आळशी माणसं कमाव, नात्याच्या माणसाला मागं टाकलं पाहिजे, एवढं लक्षात ठेवू.
त्यामुळे ते
हम्म शेतकऱ्याचं म्हणजे अमृतच.
असं काय भारी लागतंय तेच.
हम्म
पूजा वहिनी काही नाही काय माहित कुठे जाऊ जाऊन.
कुठे गेले ते?
येणार होते, मला बोलले येऊन थांबतो मी, आले तर कधी झालं अजून आले नाही, किती वेळ झाला आता.
बरं झालं गाठ पडली ते.
मग तुम्ही कधी येताय घरी?
मी तू आता मला आता काय करायचंय, जायचंय, घरची आजारी असल्यामुळे त्यांना दवाखान्यात न्यायचंय. अगं नाही हा पोराची फी काढली, पोरग बी शाळेत जायना, त्याच्यामुळे आता तुला एक काय सांगू, लय परिस्थिती बेकार झाली या.
दवाखान्यात न्या अगोदर, नका टेन्शन घेऊ आता, झालंय ना, होईल सगळं नीट.
आता नाही टेन्शन घ्यावं तर काय करत, मनासारखं पैसे बी नाही आले त्या गायचं.
बरं दादा चला मी जाते आता, हवा या घरी, नका टेन्शन घेऊ, होईल सगळं आता.
हा जा जा पोरी जा. हा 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 नाही नाही घेत टेन्शन काय.
चला येऊ का?
ये ये ये. लेकरू आलत गाड्या, बरं झालं. जेवण घरावर निघलं पाहिजे. चला निघतो बाबा.
वळू गायांचा बाजार, सगळा बाजार. मी म्हणतो आता मी पुढच्या बाजारात वळू आणतो. बरं मला टाकी हलकी करायची, थांब जरा.
काय काय काय
टंकी हलकी करायची बाबा. हा
अरे हे कुठं एवढ्या पटांगणात तुझं तुझं
चार पठाणात आता नैसर्गिक आहे, त्याला काय फरक पडतोय होय? हा
ये लवकर, उद्या काय आपल्याला, मला काम असतात, तू आहे मोकळा.
तुला लय उद्योग असतो.
हा काय नाही.
काय करतो? काय काय लपवतोय?
कुठं काय
त्याकडे डाव्या हातात काय दाखव
कुठं काय
आणि उजव्या हातात
हो?
दोन्ही हात असं कर बरं. हा काय आहे ते?
मी- माझं पॅन कार्ड पाकिट पडलंय माझं.
तुला कुठलं पाकिट पेताडा?
अरे माझं ही
थांब, तिथं तुला गावल्याला दिसतंय या. हा
कुणाचं असू दे, राहू दे, मला पैशाची गरज आहे.
थांब बाबा, थांब थांब, तुलाच देतो मी पैसे.
अरे राहू दे.
असं का करतोय? अरे शेतकऱ्याचं कोणाच तरी पैसे दिसत्यात बावड्या.
योगे आता काय नाव कोरलं शेतकऱ्याचं? हा शेतकऱ्याचं असो आधार कार्ड आहे होय.
हा हे काय आधार कार्ड आहे की ना? दादासाहेब नाव या माणसाचं.
दादासाहेब हे फेकून टाकीत जा.
ए उगा बस,
हा अरे राहू दे, त्याच्या नशिबात नाही आपल्या तर नशिबात मिळले.
आपल्या नशिबात किती आलं तरी ना आपण ते नशीब पालतच करणार रे, एवढं मला माहिती आहे.
हे बावड्या सकाळ सकाळी एकतर आईला मला उतरली ती पण आता ती परत घ्यायला तेवढंच पैसे झालेत, बरं झालं.
तुला पैसे देऊ का प्यायला मी?
ती नको हे आपला माल आहे, मला सापडलाय ना ते.
हा तुला सापडला फेपडला तसं काय म्हणू नको, पोलीस स्टेशनला नेऊन टाकेल तुला.
हे बघ पोलीस स्टेशनला जाऊ चल.
हा
आई माझ्या हातात गावलं म्हणजे आता हे मला ही टाकून देतो. ऐक, ही आधार कार्ड म्हणतो, ही टाकून दिलं.
काय?
हा आणि हिथं माझं आधार कार्ड ठेवलं तर मी ह्याचा मालक मी झालो का नाही मग?
हा ग बस, तुला मला बघू दे ह्यात काय काय आहे अजून. पैसे का
अरे लय मालदार दिसतोय तुझा शेतकरी.
अरे बघितलं का ह्याच?
काय
नको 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 नको, बारक्या पोराचा फोटो या, हे बी त्याच्या पोरीचा फोटो दिसतोय गाड्या.
यायला बारक्या पोराचा फोटो दिसतोय त्याच्या. बर ते असू दे, मला फक्त पैसे दे, बाकीचं तू घे.
हम्म थांब थांब थांब, औषधाची बी चिठ्ठी आहे हो.
नाही दवाखान्यात कोणाची चिठ्ठी नसते, माझ्याकडे पण चिठ्ठी ए, माझ्याकडे पण आहे.
अरे ग बस,
सकाळीच गोळ्या घेतल्यात.
अरे कालच्या तारखेची चिठ्ठी बावळ्या ही.
हम्म. आता काय त्या चिठ्ठीला करायचंय, तू टाकून दे.
हम्म गप तो ग तो गप तो ग बस
ऐक माझं, ए, बावड्या, हे असं नाही बरं का. यायला मला सापडलं आणि त्याच्यावर तुझा डोळा होय, तो नुसता तू गबस गबसच लावतोय.
ग बस.
शी नाही पडलं आपल्याला. तू एक काम कर, पाकिट घे, पैसे मला दे.
अरे पिकअप वाल्याचं बी कार्ड दिसतंय आणि हे बैल बाजारात आला असेल माणूस गाड्या.
हा, मग बैल बाजारात आला.
थांब, तो आधार कार्ड मला बघू दे. तू आता शांत बस, मी तुझी व्यवस्था संध्याकाळची करतो. आपल्याला ह्या माणसाच्या पत्त्यावर जायचंय.
अरे पण आताच काय
आता तर काय तुला राहतंय काय उभं राहायला येतंय का आता?
नाही, पण हे बरोबर नाही बरं का बाबा, आपल्याला नाही पटत यायला.
हा तो ग बस,
या आम्ही थांबवायचा आमचा माल आम्हाला घावला आणि तुम्ही
तो या तिकडे टाकी खाली करून चल जाऊ. हो मला बी काम आहे नाही.
नाही आता मूड गेला, नाही मूड गेला टाकी खाली करायला.
हा
ते फोन ठेव तुझा, कट कर.
जाऊ दे, हे कंपनीचा फोन बिन काय नाही विषय ह्याचा.
यायला कंपनीचा लय जीव आहे तुझ्या म्हणायचा.
हा, तर ह्या माणसाचा आपल्याला पैसे माघार दिलं पाहिजे. तर
माझ्याकडे द्या की, मी ठेवतो की.
तुझ्यावर नाही माझा विश्वास.
यायला ही बरोबर नाही, यायला ही बरोबर नाही.
हा,
मला गावलं आणि तू घ्यायचा. हा
तू फक्त माग बस.
यायला हे बघ राव, मी काय म्हणतोय, आता त्याला गरज नसल म्हणून पडलंय खाली ते.
हा? अरे तिथं बघितलं का, इथं कांदा पडला, ह्यो माणूस इथं जेवला असेल.
आता कांदा पडलाय.
हा, त्याचं पाकिट पडलं इथं. तू नको माझं टाळकं फिरू, नाही तर मी उतरविला तुला इथं.
आपण अरे बाबा चल, मला सोय झाली पाहिजे ना, सांगतोय मी.
तुला मी करतो खुश, तू नको काळजी करू.
चल हा सुन
त्या माणसाच्या घरी जायचंय पण आपल्याला अगोदर,
बर मग तो
आणि नंतर तुला काय असेल ते संध्याकाळी बघतो.
तो पण माझी उतरायची सगळी.
हा, एखाद्याच्या कष्टाचं घेऊ नाही असं.
अरे कष्टाचं नाही, माझं पण कष्ट होत जोडायचं राव.
काय म्हणतो,
मला जास्त झाली ती घे, कमी झाली ती घ्यायची.
तुला पान खायचंय का?
कोण प्रक पंकज जुमार यायला चॉकलेट पान, पिस्ता पान, मसाले पान, साधा फुलचंद आणि ते काय साधे पान
हा, खातोय का पण? जाईल का तुला पान?
नाही आपल्याला.
फिरायचं नाही ना?
नाही नाही ए पंकज काय चाललंय?
काहीच नाही, काय चालू?
पण कसे पान द्या त्यांना एक. कसलं कसलं पाहिजे
ए न चढलेले उचल पान. पान कधी खात्यात कळू नाही म्हणून.
मग? कधी? होय,
हा पण आपल्या आता पान लय भारी असतं बरं का, हाताला त्यांच्या लय भारी.
हा
त्यांना
द्या की मग एक चॉकलेट.
साधं पान देऊ का
हा चॉकलेट द्या मला एक.
बरं साधे द्या. तू चॉकलेट खातो काय?
हा
साधे द्या, मी घरी घेऊन जातो.
हा,
मग कधीपासून किती आणि तुला पानाची लयच आवड आहे.
अरे टाइमपास भाऊ, टाइमपास टाइमपास.
टाइमपास होय. पान गुण काय असतोय का औषध?
मग काय?
काय गुण असतो सांगा बरं त्याच्यात. आम्ही दारूचं गुण लगेच सांगतो, तुम्ही पानाचं सांगा.
<laughs> तो आहे.
जेवल्याच्या नंतर पान खाल्ल्यावर जिरत.
काय जिरत?
जेवण केल्यानंतर रक्त वाढतं.
जेवण केलेलं होय. आईला मग पान खाल्ल्यावर पेलेले जिरणार नाही ना.
नाही
हा मग कसं नशा चढली पाहिजे, उतरली नाही पाहिजे.
हा
चढणार की चढणार की नशा.
हा चढणार ना.
हो
हा मग कसलं तसलं मग चढणारी द्या बरं का, उतरणारी नको.
बर बर.
हा, बावड्या याला आधी मध्ये उठसूट कधी पण पान खायचं राव.
अरे चल आपल्याला जायचंय तिकडे आणि तू काय पानन फिनन टाइमपास.
ब- एवढाच भागू नको पण.
तुला संध्याकाळी मिटवतो तुझा भाऊ, कळलं का?
हा मिटव.
बघा हे घ्या.
हा ते पाकिट दे.
हा
बर दिलं, धन्यवाद बरं का.
बर बर. पैसे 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 दे की.
पण नक्की चढल ना? यायला आता निघालेलं आज उद्या उद्या रोख बनून नाही बटा. हम्म, हे घेऊ
हा घे ओतून डोक्यावर.
डोक्या ए, नाही शेटच आहे आपल्या पंकज शेट आपला गावातला माणूस आहे.
हम्म चल चल.
हा बर धन्यवाद हा.
हम्म हा देतो तू, चल चल चल.
पैसे द्या आता. हा चल जा जा. Okay bye.
हा हो कोण एक मिनिट हो.
बोला की.
हे दादासाहेब आहेत का माहिती बघा बरं.
अहो हे दादासाहेबांचं आधार कार्ड आहे.
हा कुठं राहते ते?
नक्की विषय काय ते मला सांगा.
हाय जरा आमचं काम आहे एक.
तो माणूस लय राव हलाखीची परिस्थिती त्याची.
हालाकीच्या फुटाण्याचं काय नाही, त्यांच्याच फायद्याचं काम आहे.
कुटाण्याचं काय नाही ना? अहो कुटाण्याचं असलं काय होतं माहिती का?
हा
त्याचा मी आहे ना दोन चार वेळा ते सोडवलंय मी. आणि तुम्हाला माहिती आहे का,
काय मग काय विषय?
हम्म
जगाच्या सगळ्या दलिंद्र आहे का नाही त्याच्याकडेच आहे.
हम्म अहो काय सांगताय राव हा?
काय बोलायचं.
काय गावाला अहो, मी काय म्हणतो माहित आहे काय का, जीवनात दुःख काटे तर सारखेच असतात.
हम्म
काय म्हणजे जिंदगी में दुख भरे कांटे तो हमेशा ही रहेंगे, मरने के बाद तो जलने का एहसास तक नहीं होता.
मग काय, अहो ते काय ते मरस्तवर तरी चांगला राहिला पाहिजे की त्यो इतकाच कर्जात आहे, लय कर्ज बाजार आहे अहो त्यो.
बर बर मला सांगा. हा काय विषय माहिती त्यांचा?
हे बरं मला
ते थांब की तू.
केलंय काय
नाही नाही ते सारखंच पेरायला असतो.
जाऊ दे, पण काय का माहिती ते इतकाच कर्ज बाजार आहे दादा, लय कर्ज बाजार आहे अहो.
हा हा बर
मी दोन चार वेळा सोडवलाय त्याला त्यातनं.
काय नक्की काय झालं तर?
आता काय ह्याचं कर्ज काढ त्याचं भर, ह्याचं कर्ज काढ त्याचं भर, अशाने त्याचं इतका पोखरून गेलाय ना त्यो, सगळा आतनं पोखरलाय.
हम्म म्हणजे काय दारू बिरू पितो काय काय भानगड नाही का?
दारू नाही राव तस नाही.
काय विषय नक्की काय मग?
आता त्यालाच माहिती, पण ह्याचं कर्ज घे
अहो पण
हम्म
त्याचं भर, त्याचं घे ह्याचं भर,
हम्म
तुम्ही किती दिलं कर्ज त्याला?
असलाच विषय चाललाय.
घरी घरी कोण आहे त्याच्या?
कर्ज मी नाही दिलं, मी सोडवलं त्याला, वा मी मदत केली त्याला.
हे, त्यांनी मदत केली, चले आपलं.
थांब की तू.
मग ते घरी कोण कोण आहे त्यांच्या?
घरी मस्त आहेत सगळे आहेत घरी, पण काय आता शेवट करता पुरुष हो, काय करेल कोण?
हा हा बर बर बर. घर कुठे आहे त्यांचं?
हा इथं वस्ती वय घर.
हा हा मग आम्हाला सांगा रस्ता, आम्ही जातो, जरा काम आहे.
आता तुम्ही आलाय का नाही, असं सरळच जायचं.
हम्म. हा
सरळ गेला ना टेकाड लागेल, म्हणजे माळ, माळाच्या वर गेलं की त्यांचं घर आहे.
हा हा बर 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 चालतंय. कोणी विचारलं तरी सांगेलच का?
सांगणारच, पण लय कुटाण्यात घालू नका राहू.
बर बर. नाही नाही,
हो,
तुम्हाला हात जोडून विनंती आहे.
याला तुम्ही त्यांना विनंती करताय रामभाऊ, माझी विनंती.
तुझी विनंती संध्याकाळी.
ह्याला नाईन्टी पाच आहे जरा.
चल बस, त्यांना संध्याकाळी बघायचंय बर का.
यायला काय पाहुणा नाईन्टीत बघताय का हो?
मग काय आताच लोड आहे, झोप चाल परत नाईन्टीत.
बस बर का पाहुणं, बर का, धन्यवाद बर का.
बर का, पण ते सांगतोय तेवढं करा, त्याला लय कुटाण्यात घालू नका.
पोटाण्याचं नाही काय, जमलं तुम्हाला जमलं तर या त्यांच्या घरी.
यायला काय कुठं ना कुठं ना यायला गाव
नाही आलोच मी, येतोच, पण सरळच जावा की मला बघावंच लागेल तुम्ही काय चाललंय तुमचं ते.
हा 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 विचारतो सरळ नाही नाही या.
तेवढं चप्पल उचली देता का?
देव होय
हा?
तोंडात द्या चप्पल ह्यांच्या.
काय राव, निवळ बेवडे राव, ही कुठनं आलं ते असलं?
आबा, ओ आबा, पैसे कुठे आहेत तू?
काय तुला सांगू पे,
अहो आई आजारी आहे, तुम्हाला म्हणलं ना पैसे तिकडे लागते दवाखान्यात म्हणून.
अरे सगळं बरोबर झालं, गाय विकली, पैसे रोख घेतलं, तुला सगळंच गेलंय बघ, पैसेच पडलं बघ, कुठं पडलं मलाच काय कळलं नाही.
अहो जाऊ द्या, रडू नका आबा,
अरे तुझी फी भरायची होती आणि तुझ्या दवाखान्याचे पैसे भरायचे होते, आता काय करू? लय परिस्थिती बेकार झाली बघ आता.
जाऊ द्या, नका रडू आपलं, गप्पा, रडू नका, रडून काय होणार नाही. चला.
का रडतोय?
आता ती रडतात म्हणून,
सर बाजूला, का रडतोय?
यायला ती रडतात म्हणून मी बरोबर रडतोय.
तुला काय झालं मग रडायला?
कोण पाहुणे तुम्ही?
आलो होतो असंच सहज भेटावं म्हणलं.
आता आमची परिस्थिती अशी आहे बघा, आणि काय आता येऊन करता.
काय काय झालं तुमचं?
अहो गाय काय नेली होती, ती गाय विकली, पैसे घेतले रोख, पण ती पैसे कुठे पडलं मलाच माहित नाही.
हा हम्म पैसे कुठं पडलं माहित नाही.
येताना भीक मागितली म्या स्टँडवर, यायला पैसे नव्हते.
मग
मग आता काय करायचं? पोराची फी भरायची, बायकोच्या दवाखान्याचे पैसे भरायचे,
बरोबर. याला मग रडून पैसे येणार आहेत काय?
पण देतो का तू?
हा, तू पहिलं माझं बघा काय राव, यांचं दररोजचं दुखणं असतं, दररोजचं रडणं, बघावं तिथं रडायचं सगळीकडे असतं.
हा गप केला का? ह्यांचं काय चाललंय बघ, ह्यांचं मंडळी आजारी या, ते पोरग एवढं मोठं ते बी रडतं या.
हा, अरे जमान्यात किती दुःख असतात राव, काय रडायचं राव, पैसे गेले
हा
अहो आमचं दुःख आम्हालाच माहिती, आता तुम्हाला काय सांगू.
ना. बरोबर, तुम्ही नका आम्हाला सांगू, आम्ही तुम्हाला नाही सांगत.
काहीतरी तोडगा काढ.
आता काय तोडगा काढायचा?
हा
तू ते भेटलेलं मला ते पहिलं.
कसलं गप गप यात बोल नको.
पण
पैसे कुठं हरवले बाबा?
आता कुठे आला, किती पन्नास ठिकाणी फिरलोय मी. लस बघितलं, पिशवी बघितली, किस बघितलं, पण कुठे पडलं मलाच माहित नाही.
म्हणजे मार्केटला तुम्ही गाय विकले आणि पैसे हरवलं.
हो गायत्री आपली इकली बाबा, कशी लेकरासारखी सांभाळली होती.
ए तुम्हाला गायत्रीचं पाप लागलं. गायत्री म्हणताना तिला बाजारात विकता वय? हा, म्हणजे जोपर्यंत दूध देते चांगले देते तोपर्यंत ठेवायचं, आणि म्हातारी कोतारी झालं की विकून टाकायचं,
परिस्थितीच्या पुढे काय करणार आम्ही?
असं आहे होय. बरे भावड्या, गपरे गपरे म्हणतो ते देऊन टाकतो माझं. तू एकतर मला पण द्यायना आणि त्यांना पण दे.
हे हे कोणाचं आहे आधार कार्ड?
अरे माझंच आधार कार्ड आहे, कुठे सापडलं?
हा कुठं पडलं होतं का?
माझंच आधार कार्ड आहे ते. आता कुठं पडलं जेवताना, कुठं पडलं काय माहित मला माहित.
हा
बरं जेवतानाच पडलं होतं का? ए
अहो तिथंच मी जेवताना पिशवी काढली होती, सगळं बघत होतं, त्याच्यात ठेवलं होतं पैसे मी.
पैसे ठेवलं होतं.
आणि हे बघा तुमचं पैसे आणि हे पाकिट आणि तुमचं आधार कार्ड, कळलं का?
अयो देवासारखं भेटला आणि देवासारखं घेऊन आला माझ्या
हा नका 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 काय नका करू.
माझं सगळे.
देवासारखं भेटलं.
हा हे बरोबर आहे.
हा तू देवच आहे.
हा मग मला भेटलंय म्हणलं
ह्याच्यावर डोळा होता तुझा मन देव.
आला हे आता सांगायचं. अरे पण
अहो असं कोण खरं घरी घरी आणून पैसे देत नाही हो, तुम्ही लय खरी माणसं.
साहेब असू द्या असू द्या असू द्या.
ए बावड्या राव, तू क्रेडिट घेतोय, मला मिळायचं ते तुला मिळतंय.
अहो तुम्ही बी तुम्ही बी हो पप्पा आई पैसे बघ सगळं.
हा नाही बर का साहेब, जाऊ का आता?
बरं झालं, बरं झालं
नाही नाही पाया नका पडू, तेवढं पैसे दिले तरी बरं होईल.
हे चल
काय खरं नाही राव.
बाबा, देवागतच आलं,
बर का, जरा त्या
बरं गावाला
देवागतच भेटलं.
मंडळीचा इलाज करा, ते शाळेत फी भरून टाका.
ऐका, ए पोरा शाळेची फी भरतोय भर, आणि बापावर अशी दशा येऊन देऊ नको.
भरतो भरतो.
चल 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 चल
नाही हो पोरग चांगलं आहे माझं.
आम्ही कुठं वाईट म्हणलंय काय? कुठे हरवतात, कुठे बसतात, काय करतात.
चल चल.
हा बावड्या माझं झालं पाहिजे.
तुझं आधार कार्ड दाखवत होती, त्यांची काय भानगड?
अरे ती पैसे घेऊन आली होती, त्यांना माझं पैसे हरवलं होतं, मी गाई काय घेऊन गेलतो ना, ती गाय विकली, सगळं पैसे भेटलं.
हा.
आणि ती पैसे घेऊन येताना जेवाय कुठं बसलो तिथंच पडलं. ते बिचाऱ्यांनी देवासारखं माझं पैसे आणलं. आणि आता तुला सांगू, घरात ही एक येड सांभाळून आणि या पोराची फी, बायको आजारी, मला काय काय बघावं लागतंय.
दादा, तुझी परिस्थिती मला माहित नाही का? मी म्हणलं दुसरंच काय कर्ज बिर्ज आहे काय म्हणून ती मला वाटलं ती पाहुणी मला विचारत होती पत्ता तुझा.
नाही रे, नाही नाही
दादा ठेव, सकाळी तुला म्हणलं होतं काय होत्याल तेवढे पैसे मी गोळा करून तुला मदत करीन गाड्या.
हो मानला होतं.
तो की दहा हजार रुपये गोळा झाल्यात, मोजून देव का तसं देव, तसंच घेतल्यात, असंच घरात ठेवलं तसंच आणून तुझ्या हातात देतोय.
बर दे आता काय, पण माझ्याकडे येईल तेव्हा देईन रे आप्पा.
तुला काय हो, तुझी परिस्थिती चांगली निवडली ना, वर्गाची फी भर, बायकोला नीट कर, आणि जेव्हा वेळ तुला भेटन पैसे तुझ्या हातात येतील ना तेव्हा पैसे दे मला.
बर बर बर,
काळजी करू नको.
आणि लय काळजी करू नको हो.
आम्ही आहे ना काय पण उद्योग काय वाढवू नका.
नाही काळजी करत आता.
बघितलं का दादासाहेब, नीतिमत्ता जर चांगली ठेवली तर आपल्याला त्याचं फळ नेहमीच चांगलं भेटतं.
कर्म चांगलं असल्यावर त्याला काय, आपण कुणाचं वाईट केलंच नाही, त्यामुळे कर्माचं फळ चांगलंच भेटणार आपल्याला.
हा, त्यामुळं
आणि ह्या दुनियेत कसं आहे माहिती का, ह्या हाताने केलं की ह्या हाताला फेडायचेच.
हा,
काय
बरं का दादा, तुझं आतापर्यंत वागणं सच्च असल्यामुळं तुझं गेलेले पैसे परमेश्वराने तुला परत आणून मिळवून दिलं.
हम्म बरोबर आहे,
हम्म, हा हे बरोबर आहे.
जैसे कर्म तैसे फळ,
बरोबर आहे.
फळ.
हम्म.
आहे का
म्हणजेच काय, जैशी करणी वैशीच भरणी.
भरणे.
बघावं जिकडं जावावं तिकडं एकच कित्ता गाव गाडा, जो तो म्हणतो आपला राडा, जो तो म्हणतो आपलाच राडा. बघावं जिकडं जावावं तिकडं एकच कित्ता गाव गाडा, जो तो म्हणतो आपला राडा, जो तो म्हणतो आपलाच राडा. बाप कमाई सगळी फुकीन, आप कमाई सगळी विकीन, अंधार रातीचा मी राजा हाय की. ज्याला त्याला हकलायची गावकी गावकी, ज्याला त्याला हकलायची गावकी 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 गावकी. उठ सूट एक ठेका चौपाटी घ्या नका, दोन हना पण सरपंच म्हणा. उठ सूट एक ठेका चौपाटी घ्या नका, दोन हना पण सरपंच म्हणा. कुणाच कुणी भावकी, ज्याला त्याला हकलायची गावकी गावकी, ज्याला त्याला हकलायची गावकी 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 गावकी.
बैलांचा बाजार, वळू गायांचा बाजार, सगळा बाजार. मी म्हणतो आता.